नुकतीच मुजफ्फरपूरमधील घटना आपण ऐकलेली आहे. नोकरीचे आमिष दाखवून जवळजवळ दोनशे ते तीनशे मुलींना यामध्ये फसवल्या गेले. ही घटना बिहारमधील असून संपूर्ण देशाला यातना देणारी आहे. प्रत्येक बेरोजगार मुलीच्या आई वडिलांच्या मनामध्ये या प्रकरणाने धास्ती घेतलेली आहे. बेटी बचाव बेटी पढावचा नारा देणाऱ्या पंतप्रधानांच्या देशात काय चालू आहे याची जाणीव त्यांना आहे का? नोकरीची जाहिरात देऊन मुलींना नोकरी देण्याचे आमिष दाखवले आणि तिथे त्यांना रुजू केल्याबाबत सांगितले व तेथेच राहण्याची व खाण्यापिण्याची सोय आहे असेही सांगितले. त्यानंतर कोणतेही काम न देता त्या मुलींचे सतत त्यांनी यौन शोषण केले. यावर देशभर प्रतिक्रिया उमटल्यानंतर सत्तेतील सरकारने एस आय टी स्थापन केली. बेरोजगारीतून घडत असलेल्या या अशा घटनांचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. अशा घटना देशात कुठे ना कुठे घडत असतात, परंतु त्याला वाचा फुटत नाही. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtra. भारतापुढे लक्ष वेधून घेणारे महत्त्वाचे आव्हान म्हणजे बेरोजगारी आहे व या आव्हानावर चर्चा करणे अत्यंत आवश्यक आहे. भारत हा सर्वात मोठा प्रचंड अर्थव्यवस्था असलेला जगातील जग जागतिक स्तरावर पाचव्या क्रमांकाचा देश आहे. भारतामध्ये मजबूत जीडीपी व निर्यातीमध्ये वाढ सतत होत आहे, परंतु असे असूनही भारतामध्ये रोजगाराच्या व नोकरीच्या संधी दुर्मिळ आहे. याचे बारकाईने आपण विश्लेषण केले तर आपल्याला असे आढळून येते की मोठी मल्टीनॅशनल कंपन्या या मोठ्या प्रमाणात महसूल देतात, परंतु या कंपन्या आपल्या देशात फार कमी रोजगार निर्मिती करतात. हे का घडते यावर आपण विचार करायला पाहिजे. अमेझॉन या कंपनीने भारतामध्ये प्रचंड कामगार कपात केलेली आहे. बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या कामगारांबाबतचे धोरण अतिशय बेफिकिरीपणाचे आहे. आपल्या देशात जवळपास सहा दशलक्ष जागा रिक्त आहेत. या जागा शाळेतील शिक्षक, पोलीस, मंत्रालयातील कर्मचारी, कोर्ट कर्मचारी या या ठिकाणी रिक्त आहेत. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या सी एम आयच्या डेटावरून असे आपल्याला लक्षात येते की भारतातील तरुण बेरोजगारीचा दर हा पंचेचाळीस पॉईंट चार टक्के इतका चिंताजनक पातळीवर पोचलेला पोचलाय आणि असं असून जगातील हा सर्वात जास्त आहे. त्यामुळे आपल्या देशाचे प्रचंड नुकसान झाले. बेरोजगारी, महागाई वाढ, संविधानिक मूल्यांचे जतन, सत्ताधारी पक्षाचा भ्रष्टाचार हे ज्वलंत मुद्दे आपल्या देशासमोर उभे ठाकलेले आहेत.
भारतातील बेरोजगार तरुण हा नैराश्याने ग्रासलेला असून तो व्यसनाधीन झालेला आहे. ड्रग्ज व दारूच्या आहारी तो सतत जात आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो दोन हजार अठराच्या अहवालामध्ये असे सांगितले आहे की दर दोन तासांमध्ये तीन बेरोजगार युवक आपले जीवन संपवतात. नंतर दोन हजार बावीस मध्ये यामध्ये वाढ होऊन दर दोन तासाला दोन बेरोजगार युवक आपले जीवन संपवतात. आणि असे असताना निवडणुकीच्या काळामध्ये रोजगार वाढीचा दावा केला जात होता. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आपल्या देशामध्ये काम नाही याच्यामुळे तरुणांना प्रचंड मानसिक यातना होतात आहे. उच्च शिक्षित तरुणांना कोणतेही काम नसणे ही अत्यंत वाईट स्थिती आहे. रोजगारीशिवाय लोकांच्या जीवनाचा विकास कसा होणार आणि तसेच आपल्या देशाचा विकास कसा होणार? नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदा मध्ये करोडो नोकऱ्या देण्याचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाचे काय झाले हे विचारण्याचा अधिकार या तरुणांना आहे. महाराष्ट्रात नुकतीच पोलीस भरती सुरू झालेली आहे व त्या पोलीस भरतीमधील गोंधळ आपल्या सर्वांना दिसतोय. एकेका जागेसाठी लाखो अर्ज आलेले आहेत. सरकारकडून नोकरी भरतीच्या वेळी परीक्षेच्या वेळीची कोणत्याही प्रकारची तयारी झालेली नाही. पुण्यामध्ये भर पावसामध्ये मुलांना रनिंग करण्यास भाग पडले. त्यामध्ये एक मुलगी खाली पडून तिच्या पायाला फ्रॅक्चर झाले. पुण्यामधली परीक्षा रद्द व्हावी यासाठी असंख्य मुलांनी आंदोलनासाठी सुरुवात केलेली आहे. वयासाठी सुद्धा काही सूट द्यावी ही मागणी त्या मुलांची आहे. ती मुलं कोणत्याही प्रकारचे अन्न पाणी न घेता तिथे बसलेले आहे व त्यामधील काही मुले ही आजारी देखील पडलेली आहे. अशा प्रकारे पोलीस भरतीसाठी आलेल्या मुलांचे अवहेलना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जेथे जेथे भरती सुरू आहे तेथे तेथे काही ना काही प्रमाणात सुरूच आहे. अनेक वर्षांपासून रनिंगचा सराव, संपूर्ण जे काही लागतं त्या व्यायामाचा सराव करून सुद्धा, तसेच अभ्यासाच्या निराशेला सुद्धा त्यांना तोंड द्यावे लागत आहे. भारतातील बेरोजगारीचा कलंक कधी मिटेल हे सांगू शकत नाही. घरातील मुलांना नोकऱ्या न मिळणे म्हणजे वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या त्या कुटुंबाचा ऱ्हास होणे आहे. सरकारचे डोळे या संदर्भात केव्हा उघडणार?
हा मोठा प्रश्न जनतेसमोर आहे. समाजातील या संदर्भात तीव्र प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त होत आहे. सराव या मुलांनी केलेला असून त्याची त्यांना सतत घोर निराशा झालेली आहे. पोलीस भरती असो, अग्निवीर भरती असो, तलाठी भरती असो, शिक्षक भरती असो, या ठिकाणी प्रचंड भ्रष्टाचार व घोटाळे तसेच पेपर फुटी ही प्रकरणे सुरूच असतात. यावर काय करायचे हे तरुणांनी आता ठरवण्याची गरज आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.